रेंद्राची मासिक सभा थेट मोबाईलवर हा बिनव उपक्रम राबवणारी राज्यातील पहिली ग्रामपंचायत रेंदाळ तालुका हातकणातील मासिक सभेचे कामकाज कसे चालते हे नागरिकांना घरबसल्या मोबाईलवर दिनांक सतरा जून पंचवीसची मासिक सभा पाहायला मिळाली आहे हा अभिनव उपक्रम राबवणारी रेंदाळ ग्रामपंचायत महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत आहे गेल्या अनेक दिवसांपासून मासिक सभेला प्रवेश मिळावा अशी काही नागरिकांची मागणी केली होती वारंवार या विषयावर चर्चा होत होती परंतु कृती होत नव्हती मासिक सभेत उपसरपंच अभिषेक पाटील रणजित खोत दया पाटील मेहबूब मुजावर अविनाश घोडेस्वार यांनी ऑनलाईन मासिक सभेचे कामकाज नागरिकांना घरबसल्या पाहता यावे हा विषय मांडला होता तो संमत झाला नव्हता पण ग्रामसभेमध्ये तो विषय घेऊन ठराव संमत झाला यामुळे सतरा जून पंचवीसची मासिक सभा ऑनलाईन लिंकद्वारे प्रसारित करण्यात आली या थेट प्रक्षेपणामुळे शंभरहून अधिक नागरिकांनी मोबाईलवर घरबसल्या सभेचे कामकाज पाहिले मासिक सभेचे कामकाज मोबाईलवर प्रत्येक नागरिकांना पाहता आल्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे लोकसभा व विधानसभेच्या धर्तीवर दे नागरिकांना व सामाजिक कार्यकर्त्यांना देखील समजावा जेणेकरून कामकाजामध्ये पारदर्शकता येईल या उद्यात हेतूने उचललेले पाऊल भविष्यात प्रेरणादायी ठरेल ग्रामपंचायतीने प्रक्षेपण करून कौतुकास्पद अनुकरणीय पाऊल उचललेले आहे अशी चर्चा नागरिकांच्या होत आहे या मासिक सभेसाठी ग्रामविकास अधिकारी एकनाथ सूर्यवंशी सरपंच सुप्रिया पाटील उपसरपंच अभिषेक पाटील व सर्व सदस्य उपस्थित होते कुंभ कुंभशिल्प न्यूज प्रतिनिधीसाठी श्री सुनील कुंभार रेंदाळ होपरी गेले वर्षे दीड वर्ष रेंदाळमधील सामाजिक हितचिंतकांनी मासिक सभेचं कामकाजाचं अवलोकन करण्याकरिता शासन निर्णयापर शासन निर्णयाप्रमाणे मासिक सभेला बसण्याची त्यांनी अनुमती मागितली होती परंतु रेंदळगावच्या लोकसंख्येचा विचार करता सगळ्यांना त्या ठिकाणी मासिक सभेचं अवलोकन करता येणार नाही त्याच्यामुळं आम्ही हा विषय मासिक सभेच्या सभेला आम्ही त्या ठिकाणी घेतला त्यानंतर आमच्या सहकारी सदस्यांच्या मध्ये एकमत झाल्या नसल्यामुळं आम्ही हा विषय मे महिन्याच्या ग्रामसभेला घेतला होता की ज्या पद्धतीनं देशाच्या संसदेचं आणि विधानसभेचं कामकाज चालतं आणि ते लाईव्ह प्रक्षेपणाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला सारख्यांना पाहायला मिळतं तर तशाच पद्धतीची संकल्पना आम्ही ग्रामसभेला मांडली त्याच्यानंतर सर्वच ग्रामस्थांनी त्या ठिकाणी आम्हाला एकमतानी या विषयासाठी ठरावायला मंजुरी दिली आणि तदनंतर या जूनच्या मासिक सभेचं कामकाज आम्ही ऑनलाईन पद्धतीनं लाईव्ह प्रेक्षेपण द्वारे आम्ही सर्व नागरिकांना त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं या माध्यमातून ग्रामपंचायतीचं काम कशा पद्धतीनं चालतं वेगवेगळ्या समस्या अडचणी याच्यामध्ये निराकरण करत असताना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या सगळ्या विषयावर ग्रामपंचायतीचं धोरण कसं ठरतं याची पारदर्शकता या माध्यमातून लोकांना पाहायला मिळाली आणि सर्वच ग्रामस्थांना त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागातले प्रश्न उपस्थित करतात याचं सुद्धा त्या ठिकाणी या लाईव्ह प्रेक्षकांच्या माध्यमातून लोकांना पारदर्शकता त्या ठिकाणी मिळाली या सगळ्या विषयाचा आम्हाला मनस्वी आनंद होतो यामध्ये काम करत असताना रणजित खोत असतील अविनाश खोडेस्वार असतील दया पाटील महबूब मुजावर सर्वच आमचे सहकारी यांनी या ठिकाणी सर्वांनी या विषयासाठी पाठिंबा व्यक्त केला अनेक महाराष्ट्रामध्ये आम्हाला वाटतं की या ठिकाणी पहिली ग्रामपंचायत असावी की ऑनलाईनच्या माध्यमातून सभेचं कामकाज घरबसल्या बसले आम्ही प्रत्येक नागरिकाला देऊ शकतो याचा आम्हाला मनस्वी आनंद होतो